परिसर अभ्यास, इयत्ता पाचवी, भाग 1, apli pruthvi apli suryamala. खगोलीय वस्तू. आकाशातील सर्व वस्तूंना खगोलीय वस्तू असे म्हणतात. यामध्ये सूर्य, चंद्र, पृथ्वी, ग्रह, तारे इत्यादी सर्व अवकाशात असणाऱ्या वस्तूंचा समावेश होतो. तारे. रात्री वर आकाशात पाहिल्यावर आपणास चांदण्या लुकलुकताना दिसतात. या चांदण्या म्हणजेच तारे होत. तारे हे स्वयंप्रकाशित असतात. सूर्य. सूर्य हा देखील एक तारा आहे. इतर ताऱ्यांच्या मानाने तो पृथ्वीजवळ असल्यामुळे आपणास मोठा व तेजस्वी दिसतो. त्याच्या प्रखर प्रकाशामुळे दिवसा आपणास चांदण्या दिसत नाहीत. ग्रह. आकाशातील ज्या वस्तू लुकलुकत नाहीत त्यांना ग्रह असे म्हणतात. ग्रहांना स्वतःचा प्रकाश नसतो. ग्रहांना ताऱ्यांकडून प्रकाश मिळतो. ग्रह हे स्वतःभोवती फिरता फिरता संबंधित ताऱ्याभोवती फिरतात.